अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यानं <coughs> बघा, आज गुरुवार आणि आजच्याच दिवशी आहे दर्श अमावस्या. आज अमावस्या तिथीलाच आलेली आहे शनी जयंती. म्हणजे गुरुवार, अमावस्या तिथी आणि शनी जयंती तीनही शुभयोग एकाच दिवशी आल्याने आजचा जो दिवस आहे तो उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर तुम्हाला मी आज दर्श अमावस्येच्या, शनी जयंतीच्या असंख्य सेवा सांगितलेल्या आहेत, बरेचसे उपाय सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सगळ्यात प्रभावी सेवा सांगणार आहे, जी आपल्या आयुष्यातील दारिद्र्याचा नाश करण्यासाठी, घरातील अडथळे आणि संकटे नष्ट करण्यासाठी, विघ्नांना दूर करण्यासाठी आणि प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. बघा, अमावस्या तिथीला ही एक सेवा तुम्ही जर आपल्या घरामध्ये सुरू केली तर तुमच्या घरात कधीच दारिद्र्य राहणार नाही, कधीच तुमच्या घरात गरिबी राहणार नाही. आता असं नाही की हा उपाय केला म्हणजे तुमच्याकडे करोडो रुपये येतील, पण जी गरिबी तुम्ही सतत भोगत आहात, जे दिवस सतत तुम्ही आर्थिक चणचणीत काढत आहात, प्रत्येक गोष्टीत पैसाच नाही, पैसा अडलेलाच आहे, पैसा बघायला पण मिळत नाही, अशा समस्या असतील तर तुम्हाला मी खात्रीने सांगते की एकाच अमावस्येत तुम्हाला याचा लाभ होईल. तुमच्या घरात कुठून ना कुठून का होईना पण पैसा येत राहील. घरामध्ये असणारे जे पैशांचे मार्ग आहेत ते खुले होत जातील, चहू बाजूने घरात पैसा येत राहील. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित असल्याने या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय अत्यंत प्रभावी असतात. शिवाय नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, दारिद्र्य संपवण्यासाठी, घरामध्ये असणारी जी विघ्न असतील, अडथळे असतील ते संपवण्यासाठीही तुम्ही जेवढ्या जास्त सेवा कराल ना त्या सगळ्या सेवा विशेष महत्त्वाच्या असतात. आता बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो कापराचा आहे. तुम्हाला तुमच्या घरात अमावस्या तिथीला कापरासोबत या काही वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तू जर तुम्ही घरामध्ये जाळल्या आणि वस्तूंचा धूर जर तुम्ही घरात केला तर तुमच्या घरामध्ये असणारी सगळी वाईट शक्ती आणि नकारात्मकता नष्ट होईल, घराची बांध खुली होईल आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल. आता काय करायचं आहे तर संध्याकाळच्या वेळी म्हणजे 5च्या पुढे रात्री 8च्या आतमध्ये ही सेवा करायची आहे. सगळ्यात पहिले मी तुम्हाला कर्पूर होम सांगते आणि त्याच्यानंतर महत्त्वाचा उपाय. सगळ्यात पहिले सांगते तुम्हाला, बऱ्याच लोकांना आपल्या माहिती असेल पण आता बरीच लोक आपल्यासोबत नव्याने जोडलेली आहेत, त्यांना माहिती नसेल की कर्पूर होम कसा करतात. तर अगदी 5 मिनिटात तुम्हाला सांगते. एक नारळ आणायचं आहे, पाणीदार असणारा, एक बाजारातून घरात असेल तोच नारळ घेतला तरीही चालेल. फक्त नारळाची थोडीशी सालं जी आहे ती वरची काढायची आहे. त्याच्यानंतर हा नारळ जो आहे तो तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर ठेवायचा आहे. प्लेटमध्ये ठेवू शकतात. प्लेटमध्ये तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. या नारळाच्या वरती तुम्हाला एक कापराची वडी ठेवायची आहे.
कापूर प्रज्वलित करायचा आहे, पेटवायचा आहे आणि या कापरासोबत एक अख्खं लवंग घालायचं आहे. ठीक आहे. आता हे पेटायला जसं लागलं तसं तुम्हाला ही प्लेट आपल्या हातात घ्यायची आहे. देवघराच्या समोर सगळ्यात अगोदर ठेवून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. जसा कापूर विझत येईल दुसरी वडी टाका, तिसरी वडी टाका, चौथी टाका, पाचवी टाका, सहावी टाका, सातवी टाका. एक एक कापराची वडी त्याच्यामध्ये तुम्हाला टाकतच राहायची आहे. आणि संपूर्ण घरभर, घरामध्ये जेवढ्या रूम असतील, एक रूम असेल, 2 बेडरूम असतील, 4 असतील, लिव्हिंग एरिया असेल, जो काही तुमचा तिथला जो भाग असेल, सगळीकडे तुम्हाला हा जो नारळ आहे तो फिरवायचा आहे. आणि सगळीकडे नारळ फिरवत असताना फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. शेवटी नारळ सगळ्या घरभर फिरून झाला की पुन्हा देवघराच्या समोर आणायचा आहे आणि हा नारळ तिथेच ठेवायचा आहे. पुढच्या अमावस्येला, अजून पुढच्या अमावस्येला, जोपर्यंत शक्य आहे त्या प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा नारळ वापरा. कधी असं वाटलं की तड गेलाय, वास येतोय, खराब झालाय, त्यावेळेस हा नारळ वाहत्या पाण्यात सोडून द्या. आता हा पहिला उपाय होता. दुसरा उपाय सांगते. घरातील बाधांचा नाश करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, नकारात्मकता जी आहे ती पूर्णपणे संपवून टाकण्यासाठी हा दुसरा उपाय. याच्यासाठी काय करायचं आहे तर आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्याच समोर तुम्हाला एक छोटी प्लेट किंवा ज्यात नेहमी कापूर जळतात ते भांडं ठेवायचे. या भांड्यामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी कापराच्या 4-5 वड्या घालायच्या आहेत. त्याच्यावरती एक अख्खा वेलदोडा, ज्याला विलायची एलची वेलची असं म्हणतो, तर हा वेलचीचा एक तुम्हाला दोडा याच्यामध्ये ठेवायचा आहे. 7 अख्ख्या काळ्या मिऱ्या घालायच्या आहेत, 2 अख्ख्या फुलवाल्या लवंगा घालायच्या आहेत. याच्यावरती तुम्हाला एक चिमूटभर आपली पूजेची जी हळद असते ती हळद घालायची आहे. त्याच्यानंतर यावरती अर्धा चमचाभर तूप घालायचं आहे. ठीक आहे, अर्धा चमचाभर तूप. आणि तूप घातल्यानंतर एक फुलवात घ्यायची, ती गोल करायची. फुलवात घ्यायची, सॉरी फुलवात गोलच असते. जर तुमच्याकडे फुलवात नसेल तर कापूस घ्या, कापूस गोल करा आणि त्याची गोलवात करा. फुलवात गोलवात एकच वात. ठीक आहे, ही फुलवात जी आहे ती तुपात बुडवा, तूप नसेल तर तेलात बुडवा. पूर्ण थोडीशी भिजवूनच ठेवा आणि त्याच्यानंतर ती वात काढायची आणि जे साहित्य तुम्हाला आता सांगितलेलं आहे त्या साहित्यामध्ये ही फुलवात ठेवून द्यायची. आता सगळ्यात अगोदर ही फुलवातच प्रज्वलित करायची. जसं ते पेटायला लागेल तसं 2-4 वड्या कापराच्या टाकून द्या, म्हणजे त्याच्यासोबत कापूर पण पेटायला लागेल. आता हे जे पेटायला लागेल हे देवघराच्याच समोर ठेवा आणि चहू बाजूने त्याचा धूर दाखवा. देवघराच्या समोर समजा हे प्रज्वलित होते तर तुम्हाला हातानेच अशा पद्धतीने धूर सगळीकडे करायचा आहे आणि त्यासोबत तुम्हाला कालभैरव अष्टकमाचं पठण करायचं आहे. एक वेळा फक्त कालभैरव अष्टकम म्हणा. <clears throat> बघा, या स्तोत्रात इतकी शक्ती आहे की तुमच्या घरामध्ये असणारी कितीही मोठी वाईट शक्ती किंवा किती मोठी अद्भुत एखादी शक्ती तुम्हाला त्रास देत असेल तर ती क्षणात नष्ट होईल. ज्या वस्तू तुम्हाला आता मी प्रज्वलित म्हणजे पेटवायला सांगितलेल्या आहेत त्या सगळ्याच नकारात्मकतेचा नाश करणाऱ्या, बाधांना संपवणाऱ्या, इडापिडा संपवणाऱ्या, आपल्या घरामधील वाईट शक्तींना संपवणाऱ्या आहेत. जेव्हा या सगळ्या वस्तू एकत्रित करून प्रज्वलित कराल तेव्हा तुमच्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता किंवा काही तंत्रबाधा असेल ते सगळं काही त्या अग्नीमध्ये येईल आणि जेव्हा ते सगळं अग्नीमध्ये येईल आणि जेव्हा तुम्ही कालभैरव अष्टकमाचं पठण कराल तेव्हा ते सगळं त्यामध्ये नष्ट होईल.
हे सगळं केल्यानंतर तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. कापूर पेटवून झालं, घरामध्येचा धूर करून झाला की त्याच्यानंतर तुम्हाला वॉशरूममध्ये जायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि मग त्याच्यानंतर तुमचं जे काही असेल ते तुम्हाला करायचं आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. एक अमावस्या करा, दोन अमावस्या करा, जेवढ्या शक्य असेल तितक्या अमावस्या करा, पण आवर्जून करा. सगळे अडथळे नष्ट होतील, कामं व्हायला लागतील. उपाय केल्यानंतर 8च दिवसात तुम्हाला वाटायला लागेल की हा माझं हे काम अडलं होतं पण अचानक हे काम सॉल्व्ह झालं. माझी ती ती इच्छा तेव्हा पूर्ण होती पण अचानक पूर्ण झाली, ती फक्त या उपायाने होईल. जे मी स्वतः केलेलं आहे तेच आज मी तुम्हाला सांगत आहे. तर आजचा हा साधा सोपा अत्यंत छोटासा उपाय होता. तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.